नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्ही बघताय सगळं बघा कशी मी माती काढलेली आहे, परत काही रोपं पडलेले आहेत खाली, काही छोट्या छोट्या मी ग्लासमध्ये लावलेले आहेत. तर हे काय करते मी नेहमी माझ्या बागेमध्ये जे जे झाडं आहेत ना त्यांची जेव्हा कटिंग करते किंवा काही एक्स्ट्रा मला वाटतात काही फांद्या त्या काढल्या ना की त्या अशा लावून ठेवत असते. कधी कुंड्यांमध्येच खोचते मोठ्या त्या काड्या, तर कधी असे हे ग्लास असतात ना डिस्पोजेबल, तर हे जे बाहेरचे आपण प्रोग्रामला वगैरे आणतो घरी, असे ग्लास मी घेऊन येत असते कुठं प्रोग्रामला जरी गेले तरी वापरलेले, आणि ते स्वच्छ करून मग सुकून वगैरे ठेवते. त्यात मी असे कटिंग्स लावत राहते. तर त्याचे आता एवढे छान रोपं तयार झालेले आहेत आणि त्याचा मी खूप छान उपयोग करणार आहे आज. आता पुढच्या महिन्यात आपल्याकडे सण आहे ना महाराष्ट्रामध्ये, बघा मोठ्या प्रमाणावर आपण साजरा करतो बायकांचा सण, तर त्याची माझी तयारी बागेमध्ये चालू आहे आणि तोच आपल्या व्हिडिओचा आजचा विषय आहे. तरी व्हिडिओ तुम्हाला आता शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर ह्या ज्या कॅरी बॅग आहेत ना ह्या पण मी विकत नाही आणलेल्या. आपण नेहमी नर्सरीमधनं जेव्हा रोपं आणतो ना तर त्या रोपा अगदी जे रोपं सहज निघतात ना ते मी पिशवी न फाडता रोप अगदी सहज काढून घेते आणि अशा पिशव्या पण स्वच्छ करून वाळवून ठेवत असते. आणि माती मी तयार करून घेतलेली आहे आता भरपूर, कारण जवळजवळ 40-50 रोपं मला आज लावायची आहेत. तर ह्या मातीमध्ये मी माती थोडंसं त्यात खत घातले, थोडी कोकोपीट घातलेलं आहे, थोडीशी वाळू पण घातली आणि अशी मिक्स करून घेतलेली आहे. अतिशय भुरभुरीत अशी भुसभुशीत माती तयार केलेली आहे. तर आता ह्या पिशव्यांमध्ये आपण माती भरायला सुरुवात करू. तर आपल्याकडं जानेवारीमध्ये संक्रांत असते बघा, 14 किंवा 15 जानेवारीला. तर त्यावेळेस आपण हळदी कुंकू करतो. त्या हळदी कुंकवाच्या वेळेस आपण वाण लुटत असतो काहीतरी. तर मग असं प्लास्टिकच्या वस्तू किंवा दुसरं काहीतरी देण्यापेक्षा झाडं द्यायला मला खूप आवडतं आणि मी दरवर्षी झाडं तयार करते आणि काही नर्सरीतनं पण विकत आणते जर कमी असेल तर. पण ह्या वर्षी मला नाही वाटत मला आणायला लागतील बाहेरनं झाडं. खूप सुंदर सुंदर झाडं माझ्याकडं तयार आहेत आणि अजून जवळजवळ 1.25-1.5 महिना जायचा आहे तोपर्यंत म्हणजे झाडं सेट होतील हे भरपूर याच्यामध्ये. तर तुम्हाला कशी वाटली ही आयडिया? मला तर खूप आवडतं झाडं द्यायलाच. मला ना ते असं काही प्लास्टिकच्या वस्तू किंवा स्टीलच्या त्याच वाट्या, लोट्या, चमचे द्यायला अजिबात आवडत नाही. मला झाडं द्यायला फार आवडतं. कुणाला पण, कुणी पण आपल्याकडे आलं ना, एरवी जरी आलं ना तर माझ्या बागेमध्ये झाडं तयार असतात. मी गेस्ट आले की गिफ्ट म्हणून देत असते त्यांना निघताना. आपण काहीतरी देतो ना आपली आठवण म्हणून, तर मग झाड द्यायचं छान. तर त्याच्यासाठी आपण हे झाडं लावा. तुम्हाला पण आयडिया जर आवडली ना तर तुम्ही पण ह्या वर्षी संक्रांतीला नक्की झाडं लुटा. खूप सुंदर वाटतं आपल्याला असं, म्हणजे किती छान ना आपण दिलेलं झाड कुणाच्या तरी घरी छान वाढत असतं. मग किंवा मग कुणीतरी आपल्याला नंतर भेटलं ना की सांगतात, अगं माझं ते झाड खूप छान झालं आहे आणि मला त्याच्याकडे बघितलं की तुझी आठवण येते. आपल्या मैत्रिणी वगैरे नातेवाईक म्हणतात बघा असं.
तर छान म्हणजे आयडिया आहे ना. तर त्याच्यासाठी हे म्हणजे आणि याच्यामुळं आपलं नाही काही प्रदूषण होत नाही काही. आपण उलट पर्यावरणाला आपण सहभाग करतोय. कुणाला तरी एखाद्याला आवड जरी नसेल ना, पण रोप घरी आलं ना की ते ते रोप लावायचा प्रयत्न करतं. आपण कुणाला तरी प्रोत्साहित करतोय ना ते झाडं लावण्यासाठी. आणि यातली बरीचशी झाडं अशी आहेत ना की जी हवा शुद्ध करण्याचं काम करतात, म्हणजे एअर प्युरिफायर झाडं आहेत ही. जसं हे स्नेक प्लांट आहे, स्पायडर प्लांट आहे, बऱ्यापैकी झाडं यात तशीच आहेत. तर ही तुम्हाला आणि कुणालाही म्हणजे अगदी सांभाळायला सोपी अशी झाडं आहेत ही, फार काही अवघड नाही आहे. काही कोलियस आहे, काही तर मी ड्रॅगन फ्रूटचे पण रोपं तयार केलेले आहेत, ते पण तुम्हाला आता दाखवते. कारण की माझ्या ड्रॅगन फ्रूटला एवढे फळं येतात ना, 15-15 कळ्या ह्या वर्षी ह्यावेळेस एका वेळेस आल्या. तर ते ड्रॅगन फ्रूटचे रोपं पण, आता हे तुळशीचं रोप आहे, बऱ्याच जणांना तुळशीचं रोप पण हवं असतं. मग आपण ह्या निमित्ताने ठेवायचे, तुम्हाला जे पाहिजे ते घ्या, ज्याच्याकडे जे झाड नसेल ते बरोबर ते घेतं. तर अशी ही संक्रांतीची तयारी माझ्या बागेमध्ये आता चालू झालेली आहे. अजून तर मला भरपूर जे झाडं लावायचे आहेत. आज काही लावणार आहे मी, काही उद्या. आता हे जांभळीचं झाड आहे, म्हणजे ज्याच्याकडे जागा असेल ना अंगणामध्ये म्हणा किंवा मळ्यामध्ये, तर ते जांभळीचं पण झाड त्यांना लावता येईल. ज्याला जसं सोयीचं असेल त्यांनी ते झाड म्हणजे घ्यावं आणि लावावं. फक्त त्या झाडाची त्यांनी जोपासना करावी एवढी अपेक्षा. कारण की झाड वाढताना बघणं म्हणजे एवढं आनंददायी असतं ना, त्याला आपल्याला रोज उत्सुकता असते. नवीन झाड लावलं ना की त्याला नवीन पान आलं का, फुलाचं झाड असेल तर त्याला फूल आलं का. तर म्हणजे किती छान आपला वेळ पण जातो त्यात, आपल्या विचारांची दिशा बदलते, पॉझिटिव्हिटी आपल्या आजूबाजूला असते. हा बागकामाचा छंद आपल्याला एवढा आनंद देतो ना, तुम्ही 4 झाडं तुमच्या बाल्कनीत जरी असतील ना, तर तुमचं आयुष्य त्याच्या भोवती फिरतं बघा. तुम्ही सकाळी उठून बघता झाडाला, झाड वाळलं का आपलं, त्याला पाणी घालायचे. मग त्याच्यानंतर परत थोड्या वेळाने बघता कशाला जरी गेल्या किंवा आपल्याला करमत नसले ना, मग आपण त्या झाडांजवळ जायचं, त्यांच्याकडे जरी बघत बसलं, त्यांची काही वाळलेले पानं काढा, त्यांची काही साफसफाई करा झाडांची, त्यात अगदी मन रमून जातं आपलं. त्यामुळं म्हणजे हा छंद असेल ना तर आपल्याला इतर विचार वगैरे फार कमी येतात आणि मग साहजिकच त्याच्यामुळं आपली तब्येत चांगली राहायला मदत होते. तर आता झाडांना पाणी दिल्यानंतर आपल्याला डायरेक्ट उन्हात नाही ठेवायचं, 2-3 दिवस यांना सावलीमध्ये ठेवू आपण आणि नंतर यांना उन्हामध्ये शिफ्ट करू आणि संक्रांतीपर्यंत आपली झाडं अगदी छान होतील. तर तुम्हाला कशी वाटली माझी आयडिया? माझं जर आयडिया आवडली असेल माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.